आज आपण घन आणि घनमूळ कसे काढायचे हे शिकणार आहोत. बऱ्याचदा आपल्याला घन काढताना काही अडचण येत नाही, पण घनमूळ काढताना जे आपण मूळ अवयव पद्धतीने काढतो त्या पद्धतीने काढत गेलो तर थोडंसं आपल्याला वेळ लागतो आणि कॅल्क्युलेशन जर चुकलं एखाद्या वेळेस, मूळ अवयव जर व्यवस्थित काढता आले नाही आणि किंवा त्याचे गट जर करता आले नाही तर आपलं उदाहरण चुकतं. त्यामुळे अतिशय सोप्या पद्धतीनं आपण आज घनमूळ काढण्याची trick बघणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला सर्वांना विनंती करते की व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, घनमूळ काढण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर 1 ते 10 पर्यंतच्या संख्यांचे घन माहिती असणे आवश्यक आहे. मी इथे तुम्हाला trick सांगण्यासाठी अगोदर काय केलेले आहे, घन लिहून घेतलेले आहेत. 1चा घन 1 असतो, 2चा घन 8, 3चा घन 27, 4चा घन 64, 5चा घन 125, 6चा घन 216, 7चा घन 343, 8चा घन 512, 9चा घन 729 आणि 10चा घन 1000. हे असे आपल्याला माहिती असतील. आणि आता हे तर माहिती आहे, आपण कॅल्क्युलेशन करून कॅल्क्युलेटरवरून करून सुद्धा आपण हे लिहून घेऊ शकतो. पण अजून याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे की याच्या एकक स्थानी, प्रत्येक संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक आहे हे आपण लक्षात घ्यायचं आहे. पहा, इथे 1चा घनाचा एकक स्थानी 1 आहे, बाकी कोणत्याही संख्येच्या घनाच्या एकक स्थानी 1 नाहीये. आणि 2चा जो घन आहे त्याच्या एकक स्थानी 8 आहे, बाकी कोणत्याही संख्येच्या घनाच्या एकक स्थानी 8 नाही. मग हे प्रत्येक संख्येचे जे घन काढलेले आहेत त्या घनाचे एकक स्थानचे अंक आपण बघायचे आहे आणि त्याच्यानुसार मग आपण घनमूळ सोप्या पद्धतीने काढू शकतो. आता इथे आपण काही घन घेतलेले आहेत, काही संख्यांचे घन घेतलेले आहेत. तर जसे मी सांगितलं की काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, त्या म्हणजे घन करायला म्हणून आपण इथं दिलेल्या संख्येचे कितीचे गट करायचे आहेत, 3. पहिला गट 3चा करायचा आहे. मग आपण हा पहिला गट केला 3चा. पहिला गट कितीचा केला, 3चा केला. 3चा गट केल्यानंतर इथे एकक स्थानी कोणता अंक आहे, 6. मग इकडे या चार्टवर या आणि कोणत्या संख्येच्या एकक स्थानी 6 आहे, कोणत्या संख्येचा घन आहे एकक स्थानी 6, 6च्या. म्हणजे या संख्येचे जे घनमूळ आहे त्याच्या एकक स्थानी कोणता अंक आहे, 6 आहे. ही गोष्ट आपल्या लक्षात आली.
6 या संख्येचा घन 216 आहे. 216चा एकक स्थानचा अंक 6 आहे आणि आपण जो घनमूळ काढत आहोत, ज्या संख्येचे घनमूळ काढत आहोत त्याच्याच ती संख्या आहे 46,656. 46,656च्या एकक स्थानी 6 आहे. इथं 6चा घन काय आहे? 216 आहे. याचाही एकक स्थान काय आहे? 6 आहे. म्हणून आपण काय करणार आहोत की या संख्येचे जे घनमूळ निघणार आहे त्या संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक असणार आहे? 6 असणार आहे. ही गोष्ट लक्षात आली आपल्या. त्यानंतर आता राहिले किती इथं? 46 राहिले. मग हे जे 46 आहे, आता बघा इथं कोणत्या दोन घनाच्या याच्यामध्ये येतं, इथे येतं पहा, 3चा घन 27 आणि 4चा घन 64, या दोघांच्या मधली संख्या कोणती आहे? 46 आहे. आपल्याला मोठी संख्या बघायची नाही. आपल्याला मोठी संख्या बघायची आहे का? नाही. 46 मधून जी संख्या वजा होते ती संख्या म्हणजे आपल्या संख्येचा दशक स्थानचा अंक किंवा मागचा अंक येणार आहे. आता 46 मधून कोणती संख्या वजा होते? 27. 27 कशाचा घन आहे? मग 3चा घन आहे, म्हणून इथं काय येणार? 3 येणार. समजलं? थोडंफार समजलं असेल. अजून एक उदाहरण घेतलं की आपल्याला अजून क्लिअर होऊन जाईल. दुसरं एक उदाहरण घेऊया आपण आता. 1,17,649 या संख्येचं आपल्याला काय करायचं आहे? घनमूळ काढायचं आहे. घनमूळ काढत असताना आपण जसं सांगितलं सुरुवातीला की 3 3चे गट करायचे, जेवढे झाले तेवढे. पहिला गट कितीचा असणार आहे? 3चा. नंतर मग दुसरा 3चा असू द्या, 3चा करायचा, पुन्हा जेवढा आहे तेवढा तो तिकडं भाग राहील. मग आता पहिला गट 3चा केला, या 3चा गट केल्यानंतर एकक स्थानचा अंक बघायचा 9 आहे, म्हणजे इथं 9 कोणत्या संख्येचा आहे? घन 9चा, म्हणून इथं काय येणार? 9 येणार. मग राहिले 117. 117 मधून कोणती संख्या वजा होते?
64.
64. म्हणजे 64 हा कशाचा घन आहे?
4.
4चा घन आहे, म्हणून इथे काय येणार आहे?
4.
49. काही अवघड आहे का? अवघड आहे का काही?
9.
त्यानंतर इथं 2 आहे. 2 एकक स्थानी 2 असलेल्या घनसंख्या कोणती? 8. म्हणजे एकक स्थानचा अंक कोणता? 8 मिळाला आपल्याला. मग राहिले किती? 21. 21 कशामधून वजा होता? 21 मधून वजा होणारी संख्या 8 आहे. 8चा घनमूळ 2 आहे, म्हणून इथं काय येईल? 28.
इथे एकक स्थानचा अंक 5 आहे, म्हणजे एकक स्थानी कोणता अंक असणार आहे? 5च असणार आहे, कारण 5 या संख्येचाच घन किंवा वर्ग आपण काय करतो, एकक स्थानी 5च येणार आहे. मग हे 3 कटले, राहिले 614. आता 614 कोणत्या, 614 मधून कोणती संख्या वजा होते किंवा कोणत्या संख्येचा घन वजा होते, तर 5चा घन वजा होते. म्हणून इथं काय येणार आहे? 55, बरोबर आहे? सॉरी, 614 मधून 512 वजा होते, 514 मधून 512 वजा होते, म्हणून आपण काय करणार, इथं 8 घेतलं, 85 आहे. हा जो शेवटचा आहे त्याच्यामध्ये एकक स्थानी 6 आहे, म्हणजे एकक स्थानचा अंक काय मिळाला आपल्याला? 6 मिळाला. आता राहिले इथं 17. 17 मधून कोणती संख्या वजा होते? 27 होतात की 8 होते? 8 होते, म्हणून 2. अशा प्रकारे सोप्या पद्धतीने आपण काही सेकंदामध्येच काय करू शकतो, दिलेल्या संख्येचे घनमूळ काढू शकतो. आता हे घनमूळ फक्त म्हणजे मोजक्या संख्येचे नाही, तर 1 पासून ते 100 पर्यंतच्या कोणत्याही संख्येचे घनमूळ या पद्धतीने आपण अतिशय चटदिशा काढू शकतो. समजलं मग? आहे ना सोपी पद्धत? काढायला शिकलो. आता त्याचाच वापर करून, त्या ट्रिकचाच वापर करून फळ्यावर जी काही प्रश्न दिलेले आहेत तुम्हाला, मी जे उदाहरण दिलेले आहे ते उदाहरण तुम्ही सोडवायचे आहे.